आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे प्रसारित करीत आहोत आकाशवाणी नागपूर संस्कृती बेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या एकूण सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी खर्चाचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज विधानसभेत सादर विदर्भासाठी अर्थसंकल्पात अनेक महत्वपूर्ण तरतुदी बुलढाणा इथं शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाची होणार स्थापना अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत मदत देण्याचं राज्य सरकारचं विधानसभेत आश्वासन यवतमाळच्या नेर तालुक्यातील कोवळ्याल लघुपाटबंधारे प्रकल्पग्रस्तांना तातडीनं भरपाई देण्यात यावी जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचे निर्देश आणि बहुप्रतिक्षित मान्सूनच्या आगमनानं वैदर्भीय सुखावले नागपुरात सकाळी पावसाची हजेरी संपूर्ण विदर्भात आजपासून तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत राज्याचा सा अर्थसंकल्प सादर केला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगानं अर्थसंकल्प वाचनाची सुरुवात करण्यात आली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चालू आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पात एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे यात महसुली जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी, कोटी रुपये तर महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये अंदाजित करण्यात आला वार्षिक योजना कार्यक्रम खर्चासाठी एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपये आणि अनुसूचित जाती उपाययोजनेकरिता पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये आदिवासी उपा, विकास उपाययोजनेकरिता पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये तसंच जिल्हा वार्षिक योजनेसाठी अठरा हजार एकशे पासष्ट कोटी रुपयांचा नियत व्यय प्रस्तावित करण्यात आला आहे महसुली तूट वीस हजार एक्कावन्न कोटी रुपये राजकोषीय तूट एक लाख दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये आहे या अर्थसंकल्पात राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी विविध तरतुदी करण्यात आल्या आहेत यामध्ये महिलांसाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येकी दरमहा दीड हजार रुपये देणारी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा योजना बावन्न लाख कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिला उद्यो ज... लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना आदींचा समावेश आहे तर शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे शेती कृषी पंपांचे थकीत बिल माफ करण्यात येणार असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येणार आहे राज्यातील दहा लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि दरमहा दहा हजार रुपयापर्यंत विद्या वेतन देणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा देखील या अर्थसंकल्प करण्यात आली तसंच अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या कुटुंबांना पंचवीस लाखांची मदत देण्याची तरतूद करण्यात आली आहे दिव्यांगांसाठी आनंद दिग् घरकुल योजना आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात संशोधनासाठी शंभर कोटींची तरतूद देखील या अर्थसंकल्पात करण्यात आली आहा विदर्भासाठी अनेक महत्वपूर्ण घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आल्या आहेत यात पायाभूत सुविधा आणि अन्य क्षेत्रातील महत्वाच्या योजनांमध्ये मुंबई पुणे आणि नागपूर एकूण चारशे एकोणपन्नास किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्यास मान्यता देण्यात आली असून एकशे सत्तावीस किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार ना आहे नागपूर जिल्ह्यातील रामटेक विकास आराखड्याच्या दुसऱ्या टप्प्यात दोनशे अकरा कोटी रुपये किमतीची कामं हाती घेण्यात येणार आहे धर्मादाय आयुक्तांच्या अधिपत्याखालील कार्यालयांच्या वर्धा आणि अमरावती इथल्या इमारतींच्या बांधकामासाठी तसंच इमारतींच्या नूतनीकरणासाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी देऊ करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे युवा वर्गासाठी नागपूर अमरावती यवतमाळ इथल्या तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे तर पायाभूत प्रकल्पामध्ये वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प तसंच नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्त्याहत्तर हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा लाभ यांचा समावेश आहे ब्लडाणा इथं शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे नागपूरच्या धर्तीवर नुकसानीचे पंचनामे जलद आणि पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करण्याचा निर्णय देखील अर्थसंकल्पात घेण्यात आला आहा या अर्थसंकल्पातून शेतकरी कष्टकरी विद्यार्थी युवक महिला मागासवर्गीय आदिवासी अल्पसंख्याक अशा सर्व घटकांना न्याय शेती उद्योग शिक्षण व्यापार आरोग्य पर्यटन अशा विविध क्षेत्रांच्या विकासाला बळ देण्याचा आम्ही प्रयत्न केल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले आज अर्थसंकल्प सादर केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ वारीतल्या मुख्य पालखीतील दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य आणि निर्मल वारीसाठी छत्तीस कोटींचा निधी या प्रकारच्या योजना याआधी राबवल्या गेल्या नसल्याचं पवार म्हणाले अतिशय प्रगतीशील सर्वजन हिताय सर्वजन सुखाय असा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांचं अभिनंदन कलि आह हा सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प असून शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई आणि इतर निधींपोटी पंचेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या सरकारनं दिलि आह महिला आणि बेरोजगारांना आर्थिक ताकद दखण्याचं आमचं उद्दिष्ट असून सरकार सर्वसामान्यांचं त्यांची काळजी घेणार आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली दरम्यान विरोधी पक्षातील नेत्यांनी या अर्थसंकल्पावर टीका क्लि आह अर्थ संकल्प अत्यंत बेजबाबदार असून वीज बिल माफ केल्यासारखं दाखवलं आहे पण शेतकऱ्यांना थकीत वीज बिलाबद्दल कोणताही उपाय यात दिलेला नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे सरकारनं वारकऱ्यांची फसवणूक करत असल्याचंही यावेळी ठाकरे म्हणाले तर अडीच वर्ष फक्त घोटाळे टेंडर कमिशन टक्केवारी यातून मालामाल या झालखी माला मा भ्रष... महाभ्रष्टाचारी सरकारनं आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या अर्थ नावाखाली महायुतीचा निवडणूक जाहीरनामाच सादर केला आहे अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्पावर टीकास्त्र डागलं आहा विधिमंडळ अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे सकाळच्या सत्रात अवकाळी पावसानं नुकसान झालखा शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत मदत देऊ असं आश्वासन राज्य सरकारनं आज विधानसभेत दिलं विरोधी पक्षाच्या सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता अवकाळी पावसानं राज्यातल्या सुमारे दोन लाख एक्याण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली शेतकऱ्यांना नेमकी किती मदत देणार याचा आकडा जाहीर करण्याची मागणी विरोधी पक्ष नेते विजय वडेवार यांनी त्या त्यावर उपग्रहाद्वारे पाहणी करणाऱ्या एनडीव्हीआय अर्थात नॉर्मलाईज डिफर डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स निकषांचा वापर होतो आहे त्यानुसार जिल्हाधिकारी करतील तेवढा निधी मंजूर करू असं आश्वासन पाटील यांनी दिलं तर सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध होण्यासाठी सरकार धोरण निश्विती करत असून या धोरणामध्ये अधिक सुलभता कशी येईल हाच सरकारचा प्रयत्न आहे त्याबाबत काही सूचना आल्यास त्यांचा स्वीकार सरकार करेल अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली राज्यातल्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयांमधल्या हजारो जागा रिक्त असण्याबद्दलचा तारांकित प्रश्न विधानपरिषदेत आज मांडण्यात आला यासंबंधी बृहत आराखडा तयार करून त्यानुसार पुढची कार्यवाही केली जाईल असं उत्तर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं कमी वेतनाच्या विरोधात आझाद मैदानावर आंदोलनाला बसलेल्या प्राध्यापकांचा मुद्दा आमदार मनीषा कायंबी यांनी मांडला याबाबतची पुढची कारवाई लवकरात लवकर, लवकर केली जाईल असं आश्वासन पाटील यांनी दिलं नीट पेपर फुटी प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नीटच्या विद्यार्थ्यांना दिलं आह संसदेबाहेर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की सरकार या विषयावर संवेदनशील असून सर्व आवश्यक कारवाई केली जाईल तत्पूर्वी नीट परीक्षेतल्या गैरव्यवहाराच्या गय, मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज आज बाधित झालं लोकसभेत कामकाज सुरू होताच विरोधी पक्ष राहुल गांधी यांनी नीट परीक्षेप्रकरणी चर्चेची मागणी कली राज्यसभेतही विरोधकांनी नीट प्रकरणी चर्चेची मागणी लावून धरली हो काही सदस्यांनी सभापतींच्या आसनासमोर येऊन घोषणाबाजी केल्यानं सभापती जगदीप धनकड यांनी सदनाचं कामकाज बारा वाजेपर्यंत स्थगित केलं होतं यवतमाळच्या नेर तालुक्यातील कोहळा लघुपाटबंधारे प्रकल्पामधील बुडीत क्षेत्रातील एकशे नव्वद रहिवासी भूखंडधारकांच्या अतिक्रमित जमिनीची मालकी दिवाळी न्यायालयानं विधिवत मान्य केली असल्यामुळे सानुग्रह अनुदानाचा पर्याय स्वीकारून तातडीनं भरपाई देण्यात यावी असे निर्देश मृदा आणि जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले कोहळा लघुपटबंधारे प्रकल्पामध्ये मौजे कोहळ आणि पिंपळगाव काळे इथली तीनशे पंच्याऐंशी कुटुंब बुडिताखाली गेलेली होती त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं आहे त्यातील एकशे नव्वद कुटुंबांनी बांधलेली घरं अतिक्रमित जागेवर असल्यानं भूसंपादन जागेची भरपाई मिळाली नव्हती त्यामुळे अकरा प्रकल्पग्रस्तांनी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता दिवाणी न्यायालयानं उपरोक्त सर्व प्रकल्पग्रस्तांची अतिक्रमित जमिनीची मालकी मान्य करून निवाड्यामधील भरपाई रकमेमध्ये वाढ केली आहे विदर्भाच्या सर्व येत्या तीस ये तारखेपर्यंत ती मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे दरम्यान आज सकाळपासून ढगाळ वातावरणासह नागपुरात बहुप्रतिक्षित अशा पावसानं हजेरी लावली गेले काही दिवस ढगाळ वातावरण असून सुद्धा पाऊस नसल्यानं उकाड्यात प्रचंड वाढ झाली होती आज सकाळपासून मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांसह नागरिक सुखावले आहेत पावसाने अशीच सातत्यानं हजेरी लावल्यास शेतीच्या कामाला अधिक गती मिळणार आहे भंडारा इथं देखील आज सकाळी जोरदार पाऊस झाल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे तर यवतमाळच्या महागाव तालुक्यातील अदरपूस प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस होत असल्यानं प्रकल्पातील जलाशयाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे सदर पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रकल्पाची दोन बारं चोवीस सेंटीमीटरनं उघडली असून त्यातून अठ्ठेचाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात आला आह परिसरात काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरु आह सचित या राष्ट्रीय आपत्ती सतर्कता पोर्टल मार्फत आगामी चोवीस तासात चंद्रपूर गडचिरोली आणि नागपूर इथं तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे या दरम्यान सतर्क राहून अप्रिय घटनेपासून स्वतःचा बचाव करण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहळ एक बातम्या एकूण सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी खर्चाचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज विधानसभेत सादर विदर्भासाठी अर्थसंकल्पात अनेक महत्वपूर्ण तरतुदी बुलढाणा इथं शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाची होणार स्थापना अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत मदत देण्याचं राज्य सरकारचं विधानसभेत आश्वासन यवतमाळच्या नेर तालुक्यातील कोहळा लघु पाटबांधारे प्रकल्पग्रस्तांना तातडीने भरपाई देण्यात यावी जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचे निर्देश आणि बहुप्रतिक्षित मान्सूनच्या आगमनानं वैदर्भीय सुखावे नागपुरात सकाळी पावसाची हजेरी संपूर्ण विदर्भात आजपासून तीन दिवस पावसाचं येलो अलर्ट याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार